हाय सिद्धी.
हाय.
आपल्याला कसला हेअरकट करायचा आहे? आमच्या सिद्धीचे खूप हेअर वाढलेत आणि तिला करायचा आहे मुलासारखा हेअरकट. तर एक तुम्हाला शिकण्यासाठीची संधी आहे असं समजा. आपण सिद्धीचा करणार आहोत बॉयकट. थोडासा बॉयकट दिसला पाहिजे. तिने प्रोग्राममध्ये भाग घेतला आहे आणि तिची इच्छा आहे की माझ्या फ्रेंड मैत्रिणींनी सगळ्यांनी केला हेअरकट आणि माझा पण तसंच करून द्या. तर सिद्धीचे पहा किती हेअर वाढलेत, हो की नाही सिद्धी? सौम्या, सौम्या बोलत नाही आमची, बोलते खूप गप्पाडी आहे. पण आता जरा हेअर म्हटलं की लहानपणापासून केसांचा विषय म्हटलं की एकदम काहीतरी शांतताच येते. मला पण तसंच होतं जेव्हा माझा हेअरकट करायचा असतो. अगोदर वाटतं हेअरकट करायचा करायचा, नंतर एकदम शांतता होते. तशी तिची झाली आहे. तर आपण पाहू हेअरकट झाल्यानंतर कसं दिसणार आहे. त्यासाठी थोडासा मूस लावून घेणार आहोत केसांना. थोडासा म्हणजे क्वांटिटी कमी क्वांटिटी, जेणेकरून केस कापताना व्यवस्थित थांबतील.
ए, लक्ष द्यावं आले का?
हा पहा मूस. केस कापताना व्यवस्थित थांबून राहतात, एकामेकाला धरून राहतात आणि आपल्याला हेअरकट करताना सोपा जातो. त्यासाठी मूस गरजेचा असतो. मान सरळ ठेवायची एकदम. हे पहा, बरेच हेअरकट होणार आहेत सौम्याचे. आणि उन्हाळ्यासाठी बरं आहे. उन्हाळ्यात जर केस मोठे असतील तर घाम येणं किंवा स्वेट होणं त्यापेक्षा छान आहे. जास्त स्वेट होत असेल, लहान मुलांना घाम येतोच, त्यासाठी फायद्याचा हेअरकट आहे. सौम्या, कोणचं गाणं घेतलंय तू? होय सौम्या? सौम्या काय बोलत नाहीये, पण ठीक आहे, बोलन ती हेअरकट झाल्यानंतर. बोलायला लावणार आहे मी तिला, आता जरी बोलत नसती तरी. तर पहा आपण हेअरकट कसं करतो, तुम्हाला शिकण्याची छान संधी आहे. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि हेअरकट कसा होतोय लक्षपूर्वक पाहायचा आहे. आणि हेअरकट केलेला आवडत असेल तर एक कमेंट पण पाठवायची आहे. असे नवीन नवीन व्हिडिओ असतात आपल्या साड्यांचे, जास्त करून व्लॉग असतात.
त्यांना समजेल.
पहा.
व्हिडिओ चाललाय. बरं चालतंय.
एकदम मुलासारखा हेअरकट दिसला पाहिजे, तिची इच्छा अशी आहे.
ठेवू का मग?
आणि आता आपण एक मशरूम टाईप लुक देतोय केसांना, जेणेकरून
हा, करते करते. आता लागलोच बाई मार्गाला पार कामाला, अजून काय करू?
कानाच्या वरती कट केलेत मी.
नाही, साडी घेऊन नाही काय करी, कामाला लागलोय म्हणते पुढच्या. हा, हा, जमन जमन, चालेल. चल जाऊ दे, घरी गेले काय
खाली पाहिजे बाळा.
हा.
पहा, आपण केस कट करताना एकदा एकमेकांना चिटकून बसलेत आणि केस कापायला फार सोपा गेला हेअरकट मला हा.
करतात म्हणते.
खाली मान घ्यायची बाळा. आता आपण काय करणार आहोत, व्यवस्थित खाली मान, पूर्ण खाली, राईट. तिरकी का घेते, अशी घे ना. हा.
हो बघा आधी एक मिनिट आम्हाला जाऊ दे.
तर काम करता करता आमची एक साडी झाली सेल. <laughs> हे आमचे क्लायंट आहेत, खूप स्माइली आहेत आणि फार खुश असतात माझ्यासारख्याच नेहमी आले की. ह्या आमच्या ताई बघा, खेतमाळीस ताई, आणि ह्या पण खेतमाळीसच आहे का?
हम्म.
दोन्ही आमचे खेतमाळीस ताई आहेत आणि खरेदीला आलेत पहा. आणि व्हिडिओमध्ये नवीन नवीन काहीतरी मीच येऊन येऊन तुम्ही कंटाळले असतात, म्हणून आमचे नातेवाईक पण बघून घ्या.
घ्या.
तर त्यांनी दोन ऑर्गेन्झा साड्या, एक ऑर्गेन्झा साडी घेतली आहे.
हम्म.
तर आम्हाला साडी दाखव की कोणकोणची घेतली. कस्टमरला वाटतं आपण चौकड फिरत असतो आणि इथं आलो तिथं गेलो असं व्हायला नको, म्हणून नको नकोच बोलतात. तर पहा, छान अशी ऑर्गेन्झा पण घेतली आणि येल्लो साडीचा ट्रेंड आत्ता मला वाटतं चालू झालाय जास्त करून. वाईन कलरच्या साड्या गेल्या वर्षी खूप चालल्या होत्या. पहा किती सुंदर साडी घेतली, अगदी काठपदर वाटते का ताई? कशी वाटते साडी सांगा की आम्हाला.
छान आहे अहो. छान आहे, छान.
छान आहे का? आणि आमचे दुसरे क्लायंट पण घेऊ शकतात का?
आवडली म्हणूनच घेतली. घेऊ शकतेत ना, छान आहे.
बर, ताईची थोडी असं पण असलं कमेंट पण आली, म्हटलं आम्हाला छानच वाटलं.
बस ना.
ऐ ऐ बाळा.
राहून दे. वरती मान घे, मानाशी ठेवायची. पुढे राईट.
पहा, मुलासारखं वाटतंय का हेअरकट आमचा? आणि आता फायनल लुक आल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेल. डोळ्यावर येणारे हेअर कमी करत आहोत आपण. बेबी हेअर कापलेले आहेत.
तिला चटका द्या जरा त्या मशीनचा.
इकडे आलेली आहे सुंदर अशी मुलगी, जी तिची हौस होती, भरपूर वेळा व्हिडिओला पाहते आणि तिची हौस होती की मी तिचा मेकअप करावा. तर मी तिचा आज मेकअप केला आहे आणि आज निमित्त आहे त्यांचा शाळेमध्ये प्रोग्राम आहे. आज ही टुकले पिटुकले आपल्याकडे सगळे पाहुणे आलेत. पहा कसा केलाय मेकअप, एकदम आम्ही पप पण काढलाय, छान असा हॅप्पी दिसावी. आणि लहान मुलींचे तुम्हाला माहिती आहे, केस कमीच असतात. कशी झाली हेअरस्टाईल? नथ भाग काय थाटात नेसली आहे, घातली आहे साडी विडी. होय, कशी दिसते तू?
छान.
छान दिसते का?
हा.
सगळ्यांना विचार, आवडला का माझा मेकअप म्हणून?
आवडला का माझा मेकअप?
किती दिवसाची इच्छा होती ग? रोज व्हिडिओ बघते माझे?
हा.
ही रोज व्हिडिओ बघते माझ्या, इंस्टाला पण बघते, यूट्यूबला पण बघते. आणि बघा, आज तिची इच्छा पूर्ण झाली, मी मेकअप करून दिलाय. होय ना?
हा.
नाव सांग तुझं.
अनुष्का लोंढे.
अनुष्का लोंढे. बर, ठीक आहे.